नमस्कार <clears throat> विद्यार्थी मित्रांनो, आपण आज सहावं जे प्रकरण आहे, नियमित आकृतीत अंतर्लिखित वर्तुळे, <clears throat> 14वा वाक्य आहे आणि त्यातला दुसरा बघा, चौरसात बाजूच्या संख्येइतकी वर्तुळे मुख्य आकृतीच्या दोन बाजूंना व लगतच्या दोन वर्तुळांना स्पर्श करतील अशी काढणे. प्रश्न बघा, 8 सेंटीमीटर बाजूच्या चौरसात चार वर्तुळे असे काढा की प्रत्येक वर्तुळ चौरसाच्या दोन बाजूंना आणि इतर दोन वर्तुळांना स्पर्श करील. मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपणाला एक चौरस काढायचा आहे 8 सेंटीमीटर बाजूचा आणि त्या चौरसामध्ये चार वर्तुळं काढायचे आणि प्रत्येक वर्तुळ त्या चौरसाच्या दोन बाजूंना आणि इतर दोन वर्तुळांना स्पर्श करतील अशा प्रकारची रचना करायची आहे. तर त्यासाठी प्रथमतः आपण पट्टीच्या साहाय्याने 8 सेंटीमीटर दिलेली बाजू काढूया. बघा, 8 सेंटीमीटर बाजूचा चौरस काढण्यासाठी अशा प्रकारची कृती करायची आहे. सगळ्यांनी पट्टीच्या साहाय्याने 8 सेंटीमीटरची बाजू काढा, व्यवस्थित काढली. त्याचे जे बिंदू आहेत ते निश्चित करा, त्याला नाव द्या ए बी. आता एच्या डाव्या बाजूला रेषा वाढवून घ्या. आपल्याला ए बिंदूवरती लंब काढायचा आहे. डॉट डॉटने वाढवा, लक्षात येतं. अशा पद्धतीने वाढवली. मग आता कंपास घ्या. कंपासच्या सहाय्याने यावरती आपल्याला एक लंब काढायचा आहे. काय करा, हा जो ए बिंदू आहे त्या ए बिंदूवर कंपासचं टोक ठेवा. हे अंतर तुमच्या मानाने तुम्ही घेऊ शकता. बघा, खूप जास्त पण नको आणि कमी पण नको. इकडे एक कंस करा डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला कंस करा. केला कंस. मग असे कंस केल्यानंतर ह्या कंसाच्या आतली जी रेषा आहे ती दुभागायची, म्हणजे आपल्याला <clears throat> ए बिंदूवर लंब काढायचा आहे. बघा, त्यासाठी काय, ह्या कंसावरती कंपासचं टोक ठेवा, निम्म्यापेक्षा जास्त, कारण इथपर्यंत निम्मा आहे या एपर्यंत आणि त्याच्यापेक्षा जास्त एवढं अंतर घ्यायचं. वरच्या बाजूला कंस करायचा. त्यानंतर कंपास उचलून या बाजूवर ठेवायचे, इथे कंसावर छेदनबिंदूवर, आणि इकडे असा कंस करायचा. पट्टीच्या सहाय्याने ए बिंदूत हा छेदनबिंदू अगदी सरळ तंतोतंत जोडला. ओके, तो जोडल्यानंतर त्या लंबाचं जे अंतर आहे ते काय आपल्या मनाने घेतलेलं आहे. आता काय करा, पुढची कृती अगोदर चौरस रचनाच आपल्याला करायची आहे. तर आता कंपासमध्ये AB एवढं अंतर घ्या, तंतोतंत घ्या. AB एवढं अंतर म्हणजेच 8 सेंटीमीटर. इकडे वरच्या बाजूला इथे कंस करा. त्यानंतर बी बिंदूवर ठेवून इथे वरच्या बाजूला कंस करा. केलेल्या कंसाला या ठिकाणी इथे सी नाव द्या आणि या सी बिंदूतून इकडे पुढे हा जो केलेला कंस आहे तो कंस छेदा, त्याला डी नाव द्या. दिलं डी नाव, ओके. आता काय करा, पट्टीच्या सहाय्याने चौरस काढून घ्या. BD ही रेषा जोडा, जोडली. आता CD ही रेषा जोडा, तंतोतंत जोडा, ओके. आता या पद्धतीने आपण चौरस रचना केलेली आहे. आता या चौरसामध्ये आपणाला 4 वर्तुळे अंतर्लिखित करायचे आहेत. त्यासाठी चौरसाचे जे कर्ण आहेत ते पट्टीच्या सहाय्याने जोडून घ्या. कर्ण BC तंतोतंत जोडा, जोडला, ओके. आता कर्ण AD जोडा, जोडला. त्यानंतर आता काय करा, या चौरसाच्या दोन बाजू आपल्याला दुभागायच्या, कोणत्याही दुभागा. तर मी काय करतो <clears throat> की AB ही बाजू दुभागतो, पण दुभागत असताना या खालच्या बाजूला दुभागायचे बघा, कंस करायचे, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतलं, इकडे खाली कंस केला, बी बिंदूवर कंपासचं टोक ठेवलं, तो कंस छेदला. त्याचप्रमाणे इकडे बी बिंदूतनं इकडे कंस केला आणि इथे या डी बिंदूतून, हा बघा हा डी बिंदू आहे, <clears throat> D बिंदूतून हा कंस छेदला. अशा प्रकारे काय करायचं की हा छेदन बिंदू आता आपण या इथल्या दोन्ही कर्ण जे जिथे एकत्र छेदतात त्याला ओ नाव देऊया. दिलं ओ नाव. मग काय करा, हा ओ बिंदू आणि हा छेदन बिंदू पट्टीच्या सहाय्याने इकडे CD रेषेपर्यंत सरळ जोडा, जोडला, हो. मग आता त्या ठिकाणी त्याला आर नाव द्या ह्या बिंदूला. त्यानंतर हा छेदन बिंदू आणि ओ बिंदू इकडे AC रेषेला सरळ जोडा, तंतोतंत जोडा.
अगदी तंतोतंत बघा जोडला. त्याला या ठिकाणी यस नाव द्या, यस. त्यानंतर या बिंदूला इथे पी नाव द्या. त्यानंतर या ठिकाणी याला क्यू नाव द्या. अशा प्रकारे आपण काय केलं आहे की या चौरसाचे भाग केलेत. आता आपणाला महत्त्वाचं म्हणजे हा जो पी कोन आहे OPB, हा जो कोन आहे तो कोन दुभागायचा आहे. OPB ह्या पी बिंदूत दुभागायचा आहे. मग काय करा, कंपास घ्या. कंपास घेतल्यानंतर विशिष्ट अंतर बघा, PB मी एक असं विशिष्ट अंतर घेतलं बघा, इथे एक कंस केला आणि इकडे एक कंस केला, केला कंस. हा जो कोन आहे तो आपल्याला दुभागायचा आहे. मग काय करा, ह्या कंसावरती कंपासचं टोक ठेवा, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या, इकडे पुढे असा कंस करा, केला. त्यानंतर कंपासचं टोक हे खालच्या कंसावर ठेवा, इथे बघा ठेवलं, तो कंस छेदून घ्या, छेदला. छेदल्यानंतर पी बिंदूतून तंतोतंत छेद, हा छेदणारा कंस क्यू बिंदूपर्यंत जोडून घ्या. जोडला, ओके. आता काय करा बघा, या ठिकाणी तुम्हाला एक नवीन छेदन बिंदू मिळाला आहे, त्याला ओ नाव द्या, O1 असं नाव द्या. दिलं O1 नाव असं. पण आता या O1 या बिंदूतनं आपणाला एक लंब काढायचा आहे. मग त्यासाठी काय करा, ओ बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, इथं असं ठेवलं बघा, असं लक्ष द्या इकडं, जर चुकलात तर पुढे कृती करता येणार नाही. ओ बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, ठेवलं सगळ्यांनी, ओके. इथे एक BP जी रेषा आहे त्या BP रेषेवरती कंस करा, इथे एक कंस करा आणि इथे एक कंस करा, केले कंस, ओके. आता कंस केल्यानंतर हा बघा, हा इथे छेदनबिंदू आहे, हा एक छेदनबिंदू आहे, व्यवस्थित लक्ष द्या. ही जी रेषा आहे ती दुभागायची, म्हणजे आपल्याला या ओ बिंदूतनं लंब काढता येईल. मग काय करा, हे तंतोतंत या छेदनबिंदूवर कंपास ठेवा, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या इथपर्यंत आणि खालच्या बाजूला कंस करा बघा. त्यानंतर या बिंदूवर ठेवून तो कंस छेदून घ्या. छेदल्यानंतर पट्टीच्या सहाय्याने हा छेदनबिंदू आणि हा O1 बिंदू व्यवस्थित जोडा, जोडला. आता तो BP रेषेला ज्या ठिकाणी छेदतो त्याला N नाव द्या, दिलं N नाव, ओके. आता काय करा, तर कंपास या ओ बिंदूवर ठेवा. O1 एवढं अंतर घ्या. घेतलं O1 एवढं अंतर. तर इथे O1 आहे, इथे एक कंस करा असा O1 एवढं घेऊन इथे O2 द्यायचं आहे नाव. त्यानंतर या ठिकाणी O3 आणि O4. बघा, नाव देऊन घ्या. ते O1 आहे, या बिंदूला O2 नाव द्या, ह्या बिंदूला O3 नाव द्या, या बिंदूला O4 नाव द्या. दिलं नाव? ओके, सगळ्यांनी नाव दिलीत, गुड. मग आता तुमचं जे कंपासचं टोक आहे ते O1 या बिंदूवर ठेवा, तंतोतंत ठेवलं आणि N इतकी कंपासमध्ये त्रिज्या घ्या. बघा, हे N दिसतंय ना, N इतकी त्रिज्या घ्या, तंतोतंत घ्या. बघा, आणि N इतकी त्रिज्या घेऊन वर्तुळ अशा प्रकारे आंतरलिखित करा. बघा, व्यवस्थित हलू देऊ नका. झालं. त्याच त्रिज्येने O2वर कंपासचं टोक ठेवा, ठेवलं आणि वर्तुळ काढा. बघा, काढलं. त्यानंतर O3वर ठेवा कंपासचं टोक. त्यानंतर O4वर ठेवा. व्यवस्थित. याप्रमाणे प्रश्नातल्या सर्व अटी पूर्ण करून चौकोन रचना करून चौकोनातील ही जे वर्तुळ आहे ते चौकोनाच्या दोन बाजूंना स्पर्श करतं आणि शेजारच्या दोन वर्तुळांना स्पर्श करता येतं करतंय. बघा, हे जे वर्तुळ आहे ह्या वर्तुळाला, या वर्तुळाला आणि ह्या कोणाच्या सॉरी चौरसाच्या दोन बाजूंना स्पर्श करतं. अशा प्रकारे आकृती आपण पूर्ण केलेली आहे. सगळ्यांनी या आकृतीचा सराव करा. ओके, धन्यवाद.